नमस्कार, मी विजया, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. निवडणुकांचं विश्लेषण संवाद लाईव्ह टीव्हीवर पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता वळूयात अहमदनगरच्या बातमीकडे. अहमदनगर दक्षिण लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उमेदवारांची संख्या वाढतानाच दिसून येत आहे. महाराष्ट्र महिला क्रिकेट संघातील माजी खेळाडू, जिल्हा परिषदेच्या महिला आणि बालकल्याण समितीच्या माजी सभापती ॲडव्होकेट कमल सावंत लोकसभेच्या मैदानात उतरले आहेत. आज त्यांनी अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी राहुल द्विवेदी यांच्याकडे त्यांनी आपला अर्ज सादर केला. ॲडव्होकेट सावंत यांनी लोकसभेसाठी अर्ज दाखल केल्यानंतर अहमदनगर येथे त्यांनी पत्रकार परिषद घेतली. पाहुयात कोणकोणत्या मुद्द्यांवर सावंत यांनी भाष्य केलंय.
लोकसभेला मी आज अर्ज दाखल केलेला आहे. माझ्यासोबत एक इंटरनॅशनल अंध प्लेयर आहे अमोल कोचे करचे, नंतर डॉक्टर बुधाजीराव मुळीक होते आणि पुणे बार असोसिएशनची माजी अध्यक्ष दौंडकर साहेब आहेत. त्याचबरोबर माझे भूमाताची संपूर्ण टीम, माझे ग्रामस्थ माझ्याबरोबर ती खांद्याला खांदा लावून ब्याण्णव सालापासून ज्यांनी मला मोठं करण्याचा ज्यांनी प्रयत्न केला ते सर्व सर्व आज माझ्याबरोबर आहे. मी खरं दक्षिणेमधनं फॉर्म भरण्याचा कारण एवढंच आहे की मला असं वाटतं की आमचे पन्नास टक्के मतदान सगळ्या पक्षांना हवेत, पण कुठल्याही पक्षाला मत महिलांना सहभाग मात्र करून द्यायचा नाही. आणि मला असं वाटतं की महिलांचं सक्षमीकरणासाठी, महिलांच्या संरक्षणासाठी आणि महिलांना आत्मसंरक्षण जास्तीत जास्त आत्मबळ येण्यासाठी मी खरं दक्षिणेमधनं आज इथं फॉर्म भरलेला आहे. आणि मला असं वाटतं की शाळेचं इन्फ्रास्ट्रक्चर असेल, जिल्हा परिषदेच्या शाळा असतील किंवा आमच्या बाकीच्या छोट्या छोट्या शाळा, नगर परिषद असेल, नगरपालिका असेल, यांच्या ज्या छोट्या शाळा आहेत त्या छोट्या शाळांची आज फार मोठी दयनीय अवस्था आहे. आणि हे दयनीय अवस्था मला असं वाटतं की माझ्या ह्या सहभागामुळे किंवा माझ्या आतमध्ये येण्यामध्ये मला असं वाटतं की मी हे बदलू शकेल. आणि आपण म्हणतो की मुलांनी खेळलं पाहिजे, की ह्या मोबाईलमधनं किंवा डिजिटलमधनं त्यांनी बाहेर पडलं पाहिजे आणि ग्राउंडमध्ये सगळ्यात जास्त वेळ आपला व्यतीत केला पाहिजे. त्याच्यामध्ये शारीरिक आणि बौद्धिक ही दोन्ही वाढ त्याच्यामध्ये होणार आहे. आणि असं असताना सुद्धा कुठेही आज मी पाहते ह्या कुठल्याही तालुक्यामध्ये खेळण्याचं कुठलंही चांगलं साधन, खेळण्याचं कुठलंही टीचर किंवा कुठल्याही शाळेमध्ये, संपूर्ण शाळेमध्ये तुम्ही जर चौकशी केली तर कुठल्याही शाळेमध्ये चांगले पी टी टीचर नाही आहेत. आणि अशा अवस्थेमध्ये नुसतं शिक्षण घेऊन उपयोग नाही, तर तुमचा सर्वांगीण विकास होणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि ह्या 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 तालुक्यांचं जर तुम्ही अवस्था पाहिली तर ह्या अवस्थे म्हणजे ब्याण्णव सालापासून जर मी याचा जर उहापोह केला तर ब्याण्णव सालापासून आजपर्यंत ही मला असं वाटतं ही जाणून बुजून केलं की काय की ही पंचवार्षिक तीन पंचवार्षिक झाल्या, तीन पंचवार्षिक जे जे खासदार होते किंवा त्याच्या अगोदरचे जे खासदार होते त्यांनी दक्षिणमध्ये काय केलं? माझा प्रश्न आहे त्यांना की तुम्ही दक्षिण विभाग हा इतका मागासलेला आहे, हा इतका दुष्काळी आहे, कायमस्वरूपी पाण्यासाठी तुम्ही इतक्या वर्षाला, ही सोळावी लोकसभा आहे, पंधरा लोकसभेच्या वेळेला इतक्या खासदारांनी दक्षिण विभागासाठी काय केलं हा माझा आजचा त्यांना प्रश्न आहे आणि त्याला उत्तर मला द्यायचं आहे म्हणून मी आज दक्षिण दक्षिण मतदारसंघामधनं लोकसभेचा आज अर्ज भरलेला आहे.
दिवसेंदिवस अहमदनगर दक्षिण लोकसभेची गणिते वाढतानाच दिसून येत आहेत. शेवटी काहीही झालं तरी या मतदारसंघाचा कौल कोणाला द्यायचा हे जनताच ठरवणार असल्यानं सर्वांचेच या निवडणुकीकडे लक्ष लागले आहे.
राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर श्रीगोंदा पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव खेड जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती इंदापूर दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी मावळ हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान दोन वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण biodata Sanvad T V at the rate Gmail dot कॉमवर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी शहाण्णव पासष्ट नऊशे ब्याण्णव नऊशे ब्याण्णव या क्रमांकावर आजच संपर्क करा.
Sanvad live T V, आपला विश्वास, आपलं चॅनल.